नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभी संकपाळ आणि आजच्या vlogमध्ये आपण सरकारी आश्रमशाळेमध्ये किंवा आदिवासी आश्रमशाळेमध्ये आपण त्यांना जेवण करणार आहोत. आणि तशी ती 70 एक लोक आहेत, मुलं आहेत लहान आली, तर आपण त्यांच्यासाठी बिर्याणी बनवणार आहे. तर आपण नक्की vlog बघा.
तर मित्रांनो, आपण सुरुवातीला दुकानामधून सगळं साहित्य घेतलं. बिर्याणीसाठी जे जे साहित्य लागणार होतं आपण ते साहित्य सगळं जमा केलं. आता इथून आपण आश्रमशाळेकडे जाणार होतो आणि सगळे मित्र वगैरे आम्ही सगळे मिळून बिर्याणी बनवून मुलांना खायला घालणार होतो. थोड्या वेळाने आम्ही आश्रमशाळा येथे पोहोचलो. आणि मित्रांनो, इथं रंगपंचमीचा मोठा कार्यक्रम चालू होता. लहान मुलं खूप एन्जॉय करत होते. कलर संपल्यामुळे या मित्राला त्याच्याच मित्रांनी मातीन कलर लावलेला आहे. आणि एका बाजूला बिर्याणी बनवायचा कार्यक्रम चालू होता आणि खरंच सगळेजण खूप मनापासून काम करत होते. खरंच खूप भारी वाटलं. आणि इथंच आपलं जेवण वगैरे बनणार आहे, बिर्याणी इथंच आपण बनवणार आहे. बिर्याणी बनवायची सुरुवात असल्यामुळे सगळं कटिंग वगैरे करायला लागणार होतं आणि राईस वगैरे आम्ही शिजवायला सुद्धा घेतलेला होता आणि एका बाजूला कांदा तळायला चालू केलेला होता. मित्रांनो, लहान मुलांसाठी राहायला इथं एक जागा होती, मुलांसाठी वेगळं राहायला असं हे बनवलेलं होतं सगळं. तर तुम्ही बघू शकत असाल की किती मस्त वगैरे मुलं एन्जॉय करतात, क्लिनिंग करतात, स्वच्छता वगैरे भरपूर करत होती मुले ही. रंगपंचमी खेळल्यामुळे ह्यांनी भरपूर घाण केलेली होती आणि मग हेच साफ करत होते सगळे आणि मनापासून सगळे काम करत होते ही मुलं. त्यांना बरोबर शिस्त लावलेली होती इथं. या आश्रमशाळेत तुम्हाला प्रत्येक गोष्ट चांगली शिकवली जाते. स्वच्छता असेल, स्वतःच्या बाबतीत असेल किंवा तुमच्या फ्युचरच्या बाबतीत असेल, तर तुम्हाला ह्या गोष्टी भरपूर प्रॉपर शिकवल्या जातात, जेणेकरून भविष्यात मुलांना सगळ्या गोष्टी समजाव्यात, काम करण्याची क्षमता वाढावी, ह्या इथून सगळ्या गोष्टी या आश्रमशाळेत शिकवल्या जातात. मित्रांनो, हा इथला परिसर आहे. एवढी स्वच्छता ठेवलेली आहे या परिसराची, तुम्ही बघू शकत असाल. थोडाही कचरा किंवा थोडीही घाण इथं दिसणार नाही तुम्हाला.
7 वाजले होते आणि ही मुलं सगळी आरतीला वगैरे लागलेली होती. आणि तुम्ही बघतच असाल की तुळशीच्या आजूबाजूला सगळी मुली उभी आहेत आणि ही आरती किंवा प्रार्थना म्हणत आहेत. परत थोड्या वेळाने मुलांचा रंगपंचमी खेळायचा बेत झाला आणि ते सगळे परत कलर लावायला आले.
मित्रांनो, आपल्यासोबत छोटे मित्र आहेत, आपण यांना पण प्रश्न थोडेफार विचारू की यांना व्हेज नॉनव्हेजचं नियोजन कसं असतं. म्हणजे आता ही शेवटी गव्हर्नमेंटची सरकारी आश्रमशाळा आहे, तर म्हणजे गव्हर्नमेंटतर्फे यांना किती का आणि कसं नॉनव्हेज वगैरे भेटतं ते विचारू आपण. तर बाळा, तुझं नाव काय? संदीप. ठीक आहे. इथं महिन्यातून कसं असतं, म्हणजे नॉनव्हेज म्हणजे चिकन वगैरे कसं असतं महिन्यातून वगैरे?
15 दिवसानं एकदा आणि 30 तारखेला.
म्हणजे असं दोनदा वगैरे चिकन वगैरे देतात तुमच्या आपल्या शाळेत. आज बिर्याणी तुम्हाला पोटभर, चिकन पण भरपूर असणार आहे. मग आज तुम्हाला कसं वाटतंय सगळ्याला? खुश आहे ना तुम्ही सगळे? मग ही रंगपंचमी कशी आहे, मस्त ना? खूप एन्जॉय करायचं आहे, पोटभर खायचं आहे. हां हां, पोटभर खायचं आहे. 70 एक लोक आपली पोरं ना, 70 एक? ठीक आहे, पोटभर खायचं आहे, मजा करायची. हा एक मुलगा बघा, ह्याला आई वडील नाहीत, तर आपण याच्यात थोड्याफार समस्या बघू. बाळा, नाव काय तुझं?
हरी गुलाब पवार.
हरी गुलाब पवार.
पवार.
ठीक आहे बाळा, घरी कोण कोण असतं तुझ्या? फक्त आजी आहे म्हणला तू.
हो.
बाकी मग तुझं शिक्षणाचं कसं होतं, म्हणजे घरी म्हणजे शिकवायला कोणच नाही तुला की बाबा शाळेत जा असं म्हणायला पण कोण नाही?
आजीच आहे.
आजीच फक्त होती, बरोबर. आजीनेच पाठवलं तुला आश्रमशाळेत इथं, बरोबर आहे.
हो.
मग आई काय करते तुझे काम वगैरे काय?
नाही, आजी आहे ती घरी असते.
आई आजारी असेल ना?
हो.
हां, मग आईला सांभाळणार कोण आहे? कोणच नाही.
हां.
कोणच नाही.
जेवणाआधी मुलं मुली खेळात दंग होते, भरपूर एन्जॉय करत होते, वेगवेगळे खेळ खेळत होते. मित्रांनो, थोडा गायडन्स असेल ना बाहेरच्या लोकांचा किंवा बाहेरच्या लोकांची चांगली मदत असेल तर ही मुलं काहीही करू शकतात. तुम्ही याच्यावरूनच उदाहरण घ्या की आता हा मुलगा बघा, याची स्ट्रेंथ बघा.
घे चल.
मित्रांनो, हा एक मुलगा बघा मस्त हातावर चालत आहे. मित्रांनो, या मुलांना फक्त एक गायडन्स पाहिजे चांगला आणि कोणीतरी यांना मदत करावी अशी माणसं पाहिजेत. आणि आपण अशी माणसं शोधतोय सध्या तरी की जी यांना प्रॉपर गायडन्स करतील, प्रॉपर फायनान्शियल जरा मदत करतील किंवा यांचा शैक्षणिक खर्च उचलतील अशी आपण मुलं शोधत आहे.
मार मार, नुसता वरडतोय.
मित्रांनो, आपण आपल्यातर्फे भरपूर मदत करू शकता. म्हणजे तुम्ही मुलांसाठी वह्या वगैरे वाटप करू शकता. इथं कपडे जे जुने असतील ते पण चालतील, ते पण तुम्ही वाटप करू शकता. किंवा फायनान्शियली तुम्हाला यांचा शिक्षणाचा खर्च वगैरे उचलता आला तर हे तर भरपूर बेस्ट आहे. किंवा अजून असं चालेल की कोणतरी गायडन्स करणार बाहेरून कोण येऊ शकलं इथं तरी मस्त आहे. तर मुलांच्या भविष्याचा विचार आहे आणि भरपूर काही आपण करू शकता.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत राऊत सर आणि हे इथं आश्रमशाळेत असतात आणि इथं हेच यांचे मार्गदर्शक आहेत आणि हेच यांचे गुरुवर्य आहेत. तर सर, इथं कोणते कोणते मुलं आहेत आणि ही सगळी अनाथ आहेत का, म्हणजे सगळे कुठून कुठून आणता तुम्ही गोळा करून?
या शाळेमध्ये आदिवासी जमातीची मुलं, त्यामध्ये पारधी, धनगर, गोपाळ किंवा इतर जे जाती जमाती, भटक्या जमाती असतात, त्यामध्ये मुलांना या ठिकाणी प्रवेश दिला जातो. मुलांना या वेगळ्या वेगळ्या सुविधा, त्याच्यामध्ये राहण्याची सुविधा, राहणे, खाणे, पिणे सर्व सुविधा दिल्या जाते. त्या मुलांना राहण्यासाठी बेड, गादी, उशी सर्व दिले जाते. जेवणामध्ये डाळी, भात, भाजी, त्याचप्रमाणे <clears throat> त्यांना चिकन, मटन, स्वीट, अंडी, केळी, दूध या सर्व सुविधा या ठिकाणी दिल्या जातात. आणि असेही काही मुलं आहेत या ठिकाणी की त्यांना आईवडील पण नाहीत, आईवडील नाहीत, आजी आजोबा त्यांचा सांभाळ करतात किंवा ज्यांना कोणीही नाही, अनाथ पोरके मुलंही या ठिकाणी त्यांना प्रवेश दिला जातो. त्यांची सर्व सुविधा ज्याप्रमाणे आईवडील आपल्या घरी मुलांना सुविधा देतात किंवा त्यांचा जसा सांभाळ करतात त्याप्रमाणे या ठिकाणी मुलांना शिक्षण प्लस राहण्याची व्यवस्था, झोपण्याची, खाण्याची, पिण्याची सर्व आरोग्य, कोणतेही आजार असो काही असो या ठिकाणी उपचार दिला जातो. मुलांना कोणतीही सुविधा असो किंवा आईवडिलांना कोणताही प्रॉब्लेम असला तर या ठिकाणी सॉल्व्ह केला जातो.
आपले जे यूट्यूबचे व्ह्युअर्स आहेत, म्हणजे जे आपले व्हिडिओ बघतात, मग तुम्हाला अपेक्षा काय की या मुलांसाठी अजून काय, म्हणजे प्रेक्षक किंवा आपले यूट्यूब जे चॅनल बघतात ती लोकं आपल्यासाठी काय काय करू शकतात असं वाटत आहे तुम्हाला?
माझी अपेक्षा आहे की बुवा ज्या मुलांना शिक्षण भेटत नाही किंवा शिक्षणापासून वंचित राहतात, आपण भरपूर ठिकाणी पाहतो की समाजात काही मुलांना आई-वडील त्यांच्यापासून दूर राहतात, बाहेरगावी कामाला जातात किंवा काही मुलांना आई-वडील नाहीत, ते आजी आजोबांकडे राहतात. तर त्या मुलांना जर या ठिकाणी शिक्षणाची या ठिकाणी पूर्ण संधी आहे की त्यांना घरी जे काही सुविधा मिळतात घरच्यापेक्षाही चांगल्या सुविधा या ठिकाणी मिळतील, शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत. आईवडील जरी त्यांचे दूर असले तरी त्यांना आईवडिलांचा सहारा किंवा जो आईवडिलांचा सांभाळ असतो, पालकत्व या ठिकाणी मिळेल. अशीच अपेक्षा आहे की त्या मुलांनी शिक्षणापासून दूर राहू नये, शिक्षणात यावे, नोकरीला लागावे, समाजाचं नाव मोठं करावे, या अपेक्षानं इथे आले तर खूप चांगलं होईल.
चालतंय सर, thank you.
मी कमलेश प्रकाश शिंदे, बहुउद्देशीय कर्मचारी आहे. आपल्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळा बामणोली या शाळेमध्ये आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत घोडेगाव या अंतर्गत या आपल्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळेमध्ये एकूण 74 मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. या ठिकाणी सकाळी आपल्या इथे 5 वाजता मुलांना उठवलं जातं, नंतर व्यायाम हा घेतला जातो, त्याबरोबर योगासन हे प्रकार शिकवले जातात. नंतर त्यांची आंघोळ वगैरे 6 नंतर केली जाते, गरम पाण्याची सोय केलेली आहे. त्यानंतर 8 वाजता बरोबर 7:45 ते 8च्या दरम्यान त्यांना नाश्ता, नाश्त्यामध्ये केळी, अंडी, दूध असतं. त्यानंतर शाळा चालू होते ती आता 11चा टायमिंग झालेला आहे नुकताच. त्या 11च्या टायमिंगमध्ये 10:45च्या दरम्यान शाळा भरली जाते, प्रार्थना होते. नंतर बरोबर 12:30च्या दरम्यान मुलांचे जेवणाची सोय केली जाते.
तर मित्रांनो, एका बाजूला बिर्याणी व्हायला आलेली होती. ही व्हेज खाणाऱ्यांसाठी व्हेज राईस होता आणि ही दम बिर्याणी वगैरे आपण बनवलेली होती आणि आता बऱ्यापैकी बनलेलीच होती. आता थोड्याच वेळात सगळी मुलं जेवायला बसणार होती.
ओके.
मित्रांनो, तुमच्यातर्फे काही मदत करता आली तर नक्की बघा या मुलांसाठी. भरपूर तुम्ही काही करू शकता या मुलांसाठी. सगळ्यांना जेवण देऊन नंतर वेळ होती ते म्हणजे आम्ही स्वतः जेवणाची. आणि टेस्ट पण बिर्याणी खरंच खूप मस्त झालेली होती, कारण मित्रांनी वगैरे मनापासून बनवलेली होती बिर्याणी. तसेच सर मॅडम असतील, सगळे तिथले काम करणारे माणसं असतील, सगळे आम्ही मिळून खात होतो. खूप मजा आली. मित्रांनो, आता वेळ होती ती इथून निघण्याची होती, कारण संपूर्ण कार्यक्रम मस्त झालेला होता. सगळ्या ग्रुपनं भरपूर मदत केलेली होती आणि जाता जाता शाळेने आमचा सत्कार सुद्धा घेतला. मित्रांनो, नेक्स्ट vlogसाठी नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ. चला भेटूया नेक्स्ट vlogमध्ये.